तलासरी पोलिसांनी नौपाडा घरफोडीचे 2 गुन्हे उघड करून 11 मोबाईल व 11,000 रुपये केले हस्तगत. 15 सप्टेंबर रोजी तलासरी पोलीस ठाण्याचे खोटरे व मुंढे हे पेट्रोलिंग करत असताना एक इसम दुचाकी वाहन चालवताना दिसून आला. नमूद इसम हा संशयित वाटल्याने त्यास थांबवून त्यास नाव पत्ता विचारले असता त्याने आपले नाव प्रेम सतीश दळवी, वय वर्ष 20, राहणार उधवा कासपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर असे सांगितले. नमूद इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 6 मोबाईल्स व चालवित असलेली मोटरसायकल असा मुद्देमाल मिळून आला. तसेच त्याच्याकडे गाडी व मोबाईलचे कागदपत्राबाबत विचारले असता गाडीचे व मोबाईलबाबत काही कागदपत्रे नसल्याने तसेच समाधानकारक उत्तर देऊ न शकल्याने सदरचा मुद्देमाल चोरीचा असल्याबाबत संशय आल्याने त्याच्यावर तलासरी पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 124 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. नमूद आरोपिताकडे अधिक चौकशी केली असता त्यापैकी 2 मोबाईल हे उधवा नवापाडा येथून घरफोडी करून चोरी केल्याबाबत कबुली दिली. तसेच तलासरी पोलीस ठाणेमधील राहते घरी चोरी केल्याचे देखील कबूल केले आहे. तसेच इतर विविध ठिकाणी घरात घुसून चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार आरोपिताकडून एकूण चोरलेले 11 मोबाईल व 11,000 रुपये रोख व 30,000 रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण 3 गुन्ह्यातील 1,36,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपीला अटक केली असून अधिकचा तपास पोलीस उपनिरीक्षक उल्हास पवार हे करतायत. पालघर येथून उपसंपादक मंगेश उईके यांची रिपोर्ट.